फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकर याची आज पोलीस कोठडी संपली असून त्याला न्यायालयामध्ये फलटण पोलिसांनी हजर केले. दरम्यान आरोपी प्रशांत बनकर याचे वकील भोंगळे यांनी प्रशांत बनकर याला आधीच पोलीस कोठडी दिली होती. आता अधिकच्या पोलीस कोठडीची गरज नसून न्यायालयीन कोठडी सुनावण्यात यावी अशी मागणी न्यायालयाकडे केली. दरम्यान सरकारी वकिलांनी केलेल्या युक्तिवादामध्ये व पोलिसांनी मांडलेल्या बाजूमध्ये आरोपी प्रशांत बनकर यांच्याकडून त्याच्या मोबाईलमधील बराच डाटा अजून रिकव्हर करायचा असून त्याला किमान पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी केली. दरम्यान न्यायालयाने दोन्ही बाजूंकडून युक्तिवाद ऐकून घेत प्रशांत बनकर याला तीस ऑक्टोबरपर्यंत तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.